आदि तूच अंती तूच तूच सर्व ठाई.
नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या शुक्रवार आणि उद्या अक्षय तृतीया, तर अक्षय तृतीयाच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू टाकून आपण जर आंघोळ केली तर 24 तासात चमत्कार होईल, 7 पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होईल, घराला लागलेली करणी बाधा, इडापिडा, अडचणी दूर होईल आणि घराची प्रगती होईल. त्यासाठी उद्या आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या काही वस्तू टाकून आंघोळ करायची आहे. अक्षय तृतीया ही 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त म्हणून ओळखला जातो. अक्षय तृतीयाला बरेच जण नवीन वस्तू, नवीन गाड्या खरेदी करत असतात, सोने खरेदी करत असतात. तर उद्या आपल्याला अक्षय तृतीयाच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या काही वस्तू टाकून आंघोळ केल्याने नक्कीच आपल्या जे काही घराला दारिद्र्य लागलेले आहे ते दूर होईल आणि आपल्या घराची प्रगती होईल. त्यासाठी उद्या आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या वस्तू टाकून आंघोळ करायची आहे. तर बघा, त्या वस्तू कोणत्या आहे हे मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. आणि त्या अगोदर तुम्ही अजून जर आपल्या Pooja hobbies चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा आणि शेजारचा बेल आयकॉन देखील दाबा, म्हणजे जे काही मी नवनवे व्हिडिओ अपलोड करेल त्याची नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करू शकणार नाही. कमेंटमध्ये जरूर श्री स्वामी समर्थ लिहिला देखील विसरू नका. अक्षय तृतीयेला खूप असं महत्त्व दिलेलं आहे. अक्षय तृतीया ही 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त म्हणून ओळखला जातो. अक्षय तृतीयाला आपण नवीन व्यवसायाची किंवा आपल्या घरातील जे पित्र असतात, म्हणजे आपल्या घरात सुवासिन गेलेले असते तर त्यांना जीव घालत असतो, किंवा दोघे नसतील तर आपण दोघांनाही जीव घालत असतो, पुरणपोळीचा स्वयंपाक करत असतो. अक्षय तृतीयाच्या दिवशी आपल्याला कावळ्याला आवर्जून खीर खाऊ घालायची आहे. आपण खीर केली नसेल तर पुरणपोळी केली असेल तरी देखील खीर करून आपल्याला कावळ्याला खाऊ घालायचे आहे. तर बघा, आपल्या घरात दारिद्र्य आहे, आपल्या घरामध्ये लक्ष्मी टिकत नसेल, करणी बाधा, नकारात्मकता, इडापिडा असेल तर त्या गोष्टी दूर व्हाव्यात यासाठी उद्या आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये काही या वस्तू टाकून आंघोळ केल्याने नक्कीच आपल्याला अक्षय पुण्य प्राप्त होईल. आपल्याला जे काही दारिद्र्य आहे तो दूर होऊन अक्षय आपल्या घरामध्ये लक्ष्मी नांदेल. त्यासाठी उद्या आपल्याला ह्या वस्तू टाकायच्या आहे. सर्वात अगोदर आपल्याला उद्या लवकर ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे. शक्य होईल तेवढं उद्या लवकर उठा आणि उद्या लवकर उठल्यानंतर आंघोळीचं पाणी काढा. त्यामध्ये आपल्याला थोडंसं गंगाजल टाकायचं आहे. तुम्हाला गंगाजल कुठेही पूजेच्या साहित्य दुकानात उपलब्ध होईल तिथून तुम्ही आणून हे गंगाजल आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. गंगाजल हे जे आपल्या नकारात्मकता आहे, जे काही दोष आहे ते दूर करण्यासाठी खूप फायद्याचे आहे. कारण की बरेच जण अशा शुभ मुहूर्तावर तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करत असतात, पण आपल्याला शक्य नाही, त्यामुळे आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल टाकून स्नान करायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला तुळशीचे 5 पानं टाकायचे आहे आणि आपल्याला थोडेसे काळे तीळ देखील टाकायचे आहे. आपल्याला उद्या आपण आपल्या पितरांना जीव घालणार आहोत. आपल्या घराला पितृदोष आहे किंवा आपल्याला पितरांचा त्रास होत असेल तर दूर होण्यासाठी काळे तीळ टाकायचे आहे. त्यासोबत आपल्याला थोडंसं खडे मीठ टाकायचं आहे. खडे मीठ हे नकारात्मकता दूर करण्यासाठी खूप महत्त्वाचं आहे, त्यामुळे खडे मीठ टाका. त्यासोबत आपल्याला थोडीशी हळद टाकायची आहे. आपल्या कुंडलिकेतील गुरुग्रह शुक्रग्रह मजबूत व्हावा म्हणून आपण चिमूटभर हळद टाकायची आहे. आणि ते सर्व वस्तू टाकल्यानंतर आपल्याला त्यामध्ये थोडंसं दूध असेल तर ते कच्चं दूध टाकून आपण ह्या सर्व वस्तूंनी आंघोळ करायची आहे. आपण आंघोळ करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि आंघोळ करायची आहे. आंघोळ केल्यानंतर आपल्याला अक्षय तृतीयाच्या दिवशी सूर्याला अर्घ्य द्यायला विसरायचं नाही. सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. अक्षय तृतीयाला होईल तेवढं दान धर्म करायचे आहे. तुम्हाला अक्षय तृतीयाच्या दिवशी सोनं खरेदी करायचं असेल तर तुम्ही सोनं खरेदी करू शकता. सोनं खरेदी करणं शक्य नसेल तर तुम्हाला जी वस्तू हवी आहे ती तुम्ही खरेदी करायची आहे. अक्षय तृतीयाला आंघोळीच्या पाण्यामध्ये आपण ह्या वस्तू टाकून जर आंघोळ केली आपल्याला 24 तासात सर्व अडचणी दूर होईल. जे काही घराला दारिद्र्य लागलेले आहे ते देखील दूर होतील आणि आपल्या मुलांना, आजारी व्यक्तींना, सतत आजारी व्यक्तींना तसेच छोटे मुलं किरकिरपणा, हट्टीपणा, चिडचिडपणा करत असतील त्यांना देखील तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या वस्तू टाकून आंघोळ घालायची आहे. त्यासोबत आपल्या घरातील सर्व अडचणी, संकटे दूर व्हावेत म्हणून देखील तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या वस्तू टाकून प्रत्येक व्यक्तीला आंघोळ घालायची आहे. उद्या हा अक्षय तृतीया हा 3.5 मुहूर्तापैकी मुहूर्त आहे, त्यामुळे तुम्ही नक्कीच अक्षय तृतीयाच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या 5 वस्तू टाकून आंघोळ करायला विसरू नका. त्यासोबत आपल्या मुख्य प्रवेशद्वाराला आंब्याचं तोरण लावावे. त्यासोबत सडा रांगोळी करून आपल्या घरामध्ये थोरा मोठ्यांचा आशीर्वाद घेऊन माता लक्ष्मी भगवान विष्णूंना प्रसन्न करण्यासाठी काही सेवा करावे. तसेच आपण पितृस्तोत्र देखील वाचू शकतो, आपल्या पितरांना मुक्तता हवी. त्याचप्रमाणे आपल्या कावळ्याला काही वस्तू खाऊ घालायच्या आहे. गरजू व्यक्तींना देखील आपण पितरांच्या नावाने दान करायचं आहे. असं केल्याने पितृ आपल्या प्रसन्न होईल आणि आपल्या घरात जे काही दारिद्र्य लागलेलं आहे ते दूर होईल. तर उद्या सकाळी नक्की ब्रह्ममुहूर्तावर उठून आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या वस्तू टाकून आंघोळ करा. तुम्हाला 24 तासात चमत्कार दिसेल. जे काही आपल्या घराला दारिद्र्य लागलेले आहे ते दूर होईल. कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ ते कमेंटद्वारे नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर मित्र परिवारामध्ये शेअर करायला विसरू नका. कमेंटमध्ये देखील श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.